छत्रपतींचा आदर्श घ्या, यश तुमचं होईल – गणेश शिंदे. सात्विक आयुष्य जगण्यासाठी आध्यात्मिक ज्ञान महत्त्वाचे असून यशस्वी होण्यासाठी तरुणांनी व्यवसायाकडे वळावे, असे प्रतिपादन प्रख्यात व्याख्याते गणेश शिंदे यांनी केले. करंजी, तालुका पाथर्डी येथे हनुमान मंदिर व मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोहळा या कार्यक्रमामध्ये पहिले पुष्प अर्पण करताना शिंदे बोलत होते. यावेळी मंदिर बांधकाम समितीचे अध्यक्ष व आदर्श शिक्षक विजयराव अकोलकर यांसह हजारो ग्रामस्थ या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी बोलताना शिंदे म्हणाले की, शिक्षणाशिवाय पर्याय राहिलेला नाही. आजही मोठ्या प्रमाणामध्ये तरुण नोकरीच्या पाठीमागे लागत आहेत. मात्र या तांत्रिक जगामध्ये आपण आपला व्यवसाय जगाच्या पाठीवर नेला पाहिजे. त्याचे संपूर्ण जगभर ब्रँडिंग करायला हवे. यावेळी शिंदे म्हणाले की, करंजी येथील कुंदा, भजे, भेळ आता परदेशातही जायला हवे. यासाठी तरुणांनी व्यवसायाकडे वळणे फार महत्त्वाचे आहे. स्वतः यशस्वी होण्यासाठी कायम संघर्ष केला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याकडून आपण ऊर्जा घेतली पाहिजे. आपल्याला यशस्वी होण्यासाठी आपल्या वडिलांच्या डोळ्याची भाषा समजून घेतली पाहिजे. मुलांच्या नावाने वडिलांना ओळखले पाहिजे, हीच अपेक्षा प्रत्येक वडिलाची असते. त्यासाठी प्रत्येक तरुणानं प्रयत्न करणे गरजेचे आहे. संवाद न्यूज एटीनचे प्रतिनिधी शिवानंद मुखेकर, पाथर्डी.
इथला कुंदा वगैरे म्हणजे तुम्ही तर अशी स्वप्न बघितली पाहिजेत ना, तुमच्या मागच्या पिढ्यांनी किमान इथं हॉटेल चालवली. आता तरुण पोरांनी ना याच्या पुढे दोन पावलं गेलं पाहिजे. का तुम्हाला असं वाटू नये की तुमच्या गावाचा एखादा ब्रँड असला पाहिजे? करंजीचा कुंदा, करंजीचा पेढा याचा ब्रँड जगभरात, अरे जगभरात ना आलेल्या कोल्ड्रिंक कंपन्यांनी भारतातलं सगळं मार्केट कॅप्चर केलं. कुछ तो तुफानी करते है, डर के आगे पाठ आहे तुमचं. पण का तुम्हाला असं वाटलं नाही? चला, मागची पिढी गेली, फार शिकलेली नसेल, त्यांनी त्यांचे छोटे छोटे हॉटेल केले, जाणारी येणारी माणसं थांबायला लागली, एक चांगलं हॉटेलचं काउंटर या भागामध्ये तयार झालं. आता तुम्ही याच्याही दोन पावलं पुढे गेलं पाहिजे. आता तुमच्या उद्योगाला, व्यवसायाला, व्यापाराला तालुक्याच्या, गावाच्या, जिल्ह्याच्या, राज्याच्या भिंती उरलेल्या नाहीत. ही जगातली बाजारपेठ तुमच्यासाठी खुली आहे. आता मार्चमध्ये संभाजी महाराजांची जयंती झाली, मी दुबईला गेलो होतो व्याख्यानाला.
मला वाटलं मराठी बोलणारी तिथं किती माणसं असायची आहेत, पाच पन्नास शंभर लोक येतील. साहेब, संभाजी महाराजांची जयंती दुबईमध्ये साजरी झाली, सातशे आठशे लोक त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि मी जेव्हा त्या लोकांशी संवाद साधला, सगळ्यात जास्त लोक जर मला कुठे भेटली ना, सांगली, आटपाडी तिकडची लोक जास्त होती. त्यातल्या पोरांना मी विचारलं, काय करता रे तुम्ही दुबईतून? सोन्याची दुकान आहेत साहेब त्यांची दुबईत. आपली पोरं तिथं जाऊन सेटल झाली आहेत, मस्त उद्योग व्यवसायात रमली आहेत, दोन दोन चार चार कोटी रुपयाच्या गाड्या घेऊन दुबईमध्ये फिरतायत. आता व्यापाराला देशांच्या भिंती उरलेल्या नाहीत. बुर्ज खलिफा म्हणून तिथे एक इमारत आहे, सगळ्या महिलांना सांगतो, काही सेकंदामध्ये शेकडो मजले ती लिफ्ट वर घेऊन जाते आणि वरून पुन्हा खाली घेऊन येते. आणि वर जाऊन खाली यायला हजारो रुपयांचं तिकीट लोक काढतात. चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पर्यंत दुबईमध्ये काहीच नव्हतं, फक्त तेलाचे पैसे होते. आज जगातला सगळ्यात बिझिएस्ट एअरपोर्ट दुबईचा आहे, जगातला सगळ्यात प्रॉफिएस्ट मॉल दुबईचा आहे. तेलाचे पैसे होते, पण त्यांनी ते इतके प्रॉपर वेनं युटिलाइज केले, दुबई आज कुठच्या कुठे निघून गेलं. का मला वाटू नये जगातली लोक आमच्याकडे आकर्षित झाली पाहिजे, जगभरातल्या लोकांनी करंजीत आलं पाहिजे, पुढं मोहटादेवीला गेलं पाहिजे, मढीला गेलं पाहिजे, येता येता नाश्त्याला जगातली लोक इथं थांबली. का आपण मोठा विचार करायचा नाही? मी आता जेजुरीला गेलतो, दोन चार पोरं पोरी तिथं जेजुरी गडाचे फोटो काढत होते. मी त्यातल्या एकाला विचारलं, काय करता रे फोटो काढून? एक जण म्हणला, किती दिवस बॅनर लावायचे, चलो दुबई चलो सिंगापूर. म्हटलं मग? म्हणलं मी दुबईत बॅनर लावणार आहे, चलो जेजुरी. दुबईतली लोक जेजुरीत आणतो का नाही बघा म्हटलं. आणि म्हटलं आणून काय करणार? काय नाही, खालून वर गडाव त्यांना पाय पाय घेऊन जाणार. आणि एकदा का ते घामाघूम झाले मग त्यांना लेक्चर देणार, किती कॅलरीज बंद झाल्या. आणि रात्री म्हणला दोन दोन हजार रुपये तिकीट काढून त्यांना जागरण गोंधळ ऐकायला लावतो का नाही बघा म्हटलं. हेवा वाटतो मला. तुम्ही कालचा पेपर वाचला असेल, दिव्या देशमुख नावाची एक पोरगी आहे नागपूरची, बुद्धिबळामध्ये ग्रँड मास्टर झाली. आणि दुसरी बातमी तुम्ही वाचली असेल, आटपाडीची, सांगलीची, नीटच्या एक्झाम मध्ये मुलीला मार्क कमी पडले म्हणून वडिलांनी मारलं आणि त्या मारहाणीमध्ये त्या लेकराचा जीव गेला. ही रॅट रेस सुरू झाली. विशाखापट्टणम मध्ये एका मुलीने आत्महत्या केली, तिचे वडील सुप्रीम कोर्टात गेले, सुप्रीम कोर्टानं आठ दिवसापूर्वी निकाल दिला आणि तरुण पोरांच्या मानसिकतेवरती काम करण्याचे निर्देश प्रत्येक गव्हर्नमेंटला आता सुप्रीम कोर्टाने दिलेत.
आपल्याला या तरुणांच्या मानसिकतेवर काम करावं लागेल. तुमच्या डोक्यात असेल या पोरांची नाटकं असली आहेत, आमच्या वेळेस काय असलं काय होतं का? मान्य आहे. पण या पोरांच्या आयुष्यावर सगळ्यात मोठा प्रभाव जर कशाचा असेल ना तर साहेब तो आता सोशल मीडियाचा प्रभाव आहे, समाज माध्यमांचा प्रभाव आहे, मोबाईलचा प्रभाव या पोरांवरती आहे. घरामध्ये दहा वीस लोकांचा जथ्था असायचा, बापानं मारलं तर पोरग चुलत्याच्या मागे जाऊन दडत होतं. आई मरो आणि मावशी उरो अशी आपल्याकडे म्हण होती. मावशीचं प्रेम असायचं, पोरं बापाकडे हट्ट करत नव्हती तेवढे चुलत्याकडे करायची. मैदानात जाऊन खेळायची, पडायची, धडपडायची, आज जिंकली उद्या हरायची, पुन्हा तिसऱ्या दिवशी त्यांचा डाव असायचा. आता हरणं जिंकणं हे कोणतं कोणत्याही गोष्टीचा प्रभाव नाही. छोट्या छोट्या गोष्टींसाठी पोरं आत्महत्या करायला लागली आणि त्यांच्यावरती प्रभाव आहे तो समाज माध्यमांचा आणि मोबाईलचा. दोन दोन तास आमच्या आजोबा आम्हाला कीर्तनाला घेऊन जायचे. कीर्तनालाच गेलं तिथं जाऊन मांडी घालून बसायचं आणि नुसतं बसायचं नाही, घरी आल्यावर विचारायचे महाराजांनी कोणता अभंग घेतला होता आठवतोय का, एखादा प्रमाण आठवतोय का, एखादा दृष्टांत आठवतोय का. दोन तास मांडी घालून बसायची पोरं. आता दोन तास बसणं ते सोडा, तीस सेकंदावर आलंय. तीस सेकंदात नाही आवडलं तर नेक्स्ट इथपर्यंत येऊन ठेपलंय. आणि यात पोरांची चूक नाही, आपली चूक आहे. दोन दोन अडीच अडीच वर्षाच्या पोरांच्या हातात तुम्ही मोबाईल देऊन टाकले आणि बाप असं कौतुकानं सांगताय मला कळत नाही ते त्याला कळतंय म्हणते मोबाईल. आजी पोरग जर रडायला